मालेगाव तालुक्यातील गिंगाव फाटा परिसरात गांजाची तस्करी उघडकीस पोलिसांचा मोठा धडक छापा पंधरा किलो तीनशे एक्क्याण्णव जप्त मालेगाव तालुक्यातील चाळीसगाव रोडवरील वरील गिंगाव फाटा परिसरात अवैध गांजाची तस्करी करणाऱ्या इसमावर नाशिक ग्रामीण पोलिसांनी बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठी कारवाई करत धडक छापा टाकला या कारवाईत पोलिसांनी तब्बल पंधरा किलो तीनशे ग्रॅम गांजा किंमत रुपये तीन लाख नऊ हजार आठशे वीस तसेच तस्करीसाठी वापरलेली एक बाईक किंमत रुपये ब्याऐंशी हजार दोनशे जप्त केली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनंतर पोलिसांनी सापळा रचून छापा टाकला या कारवाईत शरद हिरालाल शिंदे राहणार शिंगूर तालुका जिल्हा धुळे व पंचेचाळीस हा इसम गांजासह पोलिसांच्या हाती सापडला या प्रकरणी मालेगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध भादनवी कलम आठ क वीस ब अ बावीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस करीत ता आहेत या यशस्वी कारवाईसाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिसळकर अपर पोलीस अधीक्षक मालेगाव तेजबीर सिंह संधू यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सानवजी मॅडम पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रमेश पवार योगेश गुंजाळ हेमंत देवरे सचिन भामरे योगेश मुंडे किरण राऊत तसेच नाशिक ग्रामीण विशेष पथकातील अंमलदार यांनी सहभाग घेतला